नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag या मालिकेच्या ajcha bhagaमध्ये प्रताप हा घरातील सर्वांना सांगतो की उद्या सकाळी मला लवकर उठायचं आहे, त्यामुळे मला आता झोपायला जायचं आहे असे म्हणत प्रताप लगेच सर्वांना गुड नाईट असे बोलत आपल्या रूमकडे निघून जातो. तेवढ्यामध्ये अश्विनसुद्धा बोलतो की मला पण खूप झोप येते, मी पण आता झोपण्यासाठी जातोय असे पण अश्विन हा सर्वांना सांगतो. त्यानंतर अर्जुन हा बोलतो की चला आता सर्वांना झोपायचं आहे, मग आपण पण झोपण्यासाठी जाऊयात, चल सायली झोपायला असे पण अर्जुन सायलीला बोलतो. तर सायली जवळ उभी असलेले कल्पनाला गुड नाईट आई असे बोलते. त्यानंतर अर्जुन व सायली दोघेही रूममध्ये झोपण्यासाठी जातात. इकडे कल्पना ही सायली व अर्जुनकडे बघत राहते, विमल सुद्धा जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये कल्पना ही वरती बघत असते तर प्रताप आणि अश्विन दोघेही पुन्हा या कल्पनाजवळ येतात. तर प्रताप ह्या अश्विनला विचारतो की अरे डेकोरेशनचं साहित्य कुठे ठेवलं आहे? तर अश्विन बोलतो की बाबा जरा हळू बोला, मी सर्व काही साहित्य तुम्हाला देतो. तेवढ्यामध्ये कल्पना ही या विमलला बोलते की विमल, तू केकची बेसिक तयारी केली का? तर विमल बोलते की हो आई, मी बेसिक तयारी केली आहे, चला आपण केक बनवूयात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की चैतन्य हा आपल्या गाडीवर रात्रीचा इकडे अर्जुनच्या घरी चाललेला असतो. आता या चैतन्याच्याच पाठीमागे साक्षीसुद्धा गाडीमध्ये बसून चैतन्याचा पाठलाग करत असते. हे सर्व चैतन्याच्या लक्षात येतं, कारण चैतन्याला आपल्या गाडीच्या आरशामध्ये या साक्षीचा चेहरा दिसलेला असतो. त्यानंतर हा चैतन्य आपल्या मनाशी बोलतो की माझ्या पाठीमागे तर साक्षी आहे. आता हा चैतन्य थोडासा टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यामध्ये साक्षीच्या गाडीमधील असणारं पेट्रोल संपतं आणि गाडी अचानक बंद पडते. इकडे चैतन्य हा थोडासा पुढे येतो. चैतन्य आपल्या मनाशी बोलतो की साक्षी, तुला काय वाटलं तुझ्या गाडीमधील पेट्रोल कसं अचानक संपेल? तू माझ्या पाठीमागे यायला निघाली, परंतु गाडीमधील असणारं थोडंसं पेट्रोल मी काढून घेतलं होतं आणि थोडंसंच ठेवलं होतं. तुझी गाडी जास्तीत जास्त गेटपर्यंतच पोहोचली असेल असे पण हा चैतन्य आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर ही साक्षी गाडीच्या खाली उतरते आणि इकडे तिकडे बघू लागते आणि आपल्या मनाशी बोलते की हा चैतन्य नेमकं कुठे गेला मला कसं कळणार असे पण साक्षी ही आपल्या मनाशी बोलते आणि टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्जुन व सायली रूममध्ये असतात तेव्हा अर्जुन थोडासा टेन्शनमध्ये येतो, कारण आता अर्जुन व सायलीचं जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने केलेलं मॅरेज असतं ते आता एका वर्षासाठीच असतं आणि त्याचा आज अखेर शेवटचा दिवस असतो. तर अर्जुन बोलतो की मिसेस सायली, तुम्ही कुसुमताईंच्या घरी जाण्याचा निर्णय बदला, कारण मला सहन होणार नाही आहेत की तुम्ही मला सोडून जाता ते. इकडे सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत आपल्या मनाशी बोलते की अहो सर, मला तुम्हाला सोडून जायचं नाही आहे, परंतु तुम्ही जे एका वर्षाचं हे कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे ते उद्या संपतंय, तुम्ही मला थांबवा ना असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर अर्जुन व सायली दोघेही बेडवरती बसतात आणि दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. अश्विन आणि प्रताप हे दोघेही अर्जुन व सायलीला आवाज देतात आणि खाली बोलावून घेतात. तर अर्जुन व सायली दोघेही आता घाईघाई खाली येतात. त्यामध्ये समोर कुणी नसतं. तर सायली बोलते की आत्ताच एवढ्यामध्ये भाऊजींनी हाक मारली होती ना, मग अचानक कसे कुठे गेली असे पण सायली अर्जुनला बोलते.
त्यानंतर अर्जुन व सायली दोघेही आता घराच्या बाहेर येतात. तर घराच्या बाहेर अर्जुन व सायली आल्यानंतर घरातील सर्वजण अर्जुन व सायलीला खूप मोठ्याने हॅपी ॲनिव्हर्सरी असे म्हणत विश करतात. आता अर्जुन व सायली समोर बघतात तर खूप छान डेकोरेशन केलेलं असतं. हे सर्व अर्जुन व सायली बघत राहतात, परंतु अर्जुन हा थोडासा मनातून नाराजच असतो. तर सर्वजण खूप खुश होऊन अर्जुन व सायलीकडे बघत राहतात. चैतन्यसुद्धा असतो. त्यानंतर कल्पना, अश्विन आणि प्रताप हे तिघेही अर्जुन व सायलीला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतात आणि कौतुक करतात. त्यानंतर अर्जुनला चैतन्य सुद्धा हॅपी ॲनिव्हर्सरी असे म्हणत विश करत असतो. सायलीला सुद्धा सायली वहिनी तुम्हाला हॅपी ॲनिव्हर्सरी असे बोलत असतो. त्यानंतर अर्जुन व सायली समोर केलेलं सर्व काही डेकोरेशन बघत असतात. तेवढ्यामध्ये सायली ही कल्पनाला बोलते की आई अहो हे काय एवढं सर्व. तेव्हा कल्पना बोलते की अगं सायली, आज तुमच्या पहिल्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे नको का डेकोरेशन करायला, असे पण कल्पना ही सायलीला बोलते. सर्वजण मोठमोठ्याने हसतात. तेवढ्यामध्ये अश्विन सुद्धा बोलतो की हे बघा दादा, आज तुमच्या लग्नाची जी ही पहिली ॲनिव्हर्सरी आहे ना ती तुमच्या कायम लक्षामध्ये राहणार आहे. थोडासा अर्जुन हा मनामधून नाराजच असतो, तर अर्जुन हा मान हलवतो. त्यानंतर सर्वजण बोलतात की चला आता आपण केक कट करूयात. कल्पना, प्रताप, अश्विन, विमल हे सर्वजण केकच्या तिथे जातात. तर हा चैतन्य हळूच या अर्जुनला बोलतो की चला आता. तर अर्जुन बोलतो की अरे तुला सांगायला काय झालं होतं आम्हाला, आणि तू एवढ्या रात्री आलाच कसा, साक्षीला काय सांगितलं? तर चैतन्य हा बोलतो मी साक्षीचं सर्व मॅनेज व्यवस्थित केलं आहे, चला पटकन तुम्ही, असे पण हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. आता अर्जुन व सायली दोघी केक कट करण्यासाठी जातात. जवळच अर्जुन व सायलीच्या लग्नाचे काही छान छान फोटोसुद्धा लावलेले असतात. तर अर्जुन व सायली ते फोटो बघत असतात, कारण ज्यावेळेस अर्जुन व सायली बाहेर ट्रिपसाठी फिरायला गेलेले असतात त्यावेळेचे सुद्धा फोटो इथे लावलेले असतात आणि हे सर्व अर्जुन व सायली बघत असतात. त्यानंतर अर्जुन व सायली दोघे एकमेकांकडे बघतात. तर कल्पना त्यांना सर्व काही फोटो दाखवत असते. तेवढ्यामध्ये अश्विन बोलतो की अरे दादा आणि वहिनी, तुमचे चेहरे बघून आम्हालाच असं थोडंसं शॉक लागल्यासारखं होतंय, असे तुमचे चेहरे झालेत, असे पण हा अश्विन अर्जुन व सायलीला बोलतो. त्यावर सायली बोलते की नाही हो, आम्ही हे सर्व बघून खूप थक्क झालोय, असे पण सायली ह्या अश्विनला बोलते. नंतर सायली बोलते की अहो भाऊजी, तुम्ही हे सरप्राईज खूप छान केलं, आम्हाला खूप आवडलं. तेवढ्यामध्ये अर्जुन बोलतो की हो ना, तुम्ही आमच्यापासून हे सर्व लपून कसं ठेवलं, असे पण अर्जुन सर्वांना बोलतो. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतो की आम्ही खूप मेहनतीने हे सरप्राईज केलं आहे, कारण सायली ही किचनमध्ये जात होती आणि तू पण ऑफिसला जात नव्हता, तसं आम्ही हे कसं कसं केलं आम्हालाच माहीत, असे पण प्रताप या अर्जुनला सर्व काही सांगतो. तेवढ्यामध्ये कल्पना बोलते की अगं सायली, त्यामुळेच मी तुला किचनमधून बाहेर पिटाळत होते, काही ना काही कारण काढून तुला किचनमधून बाहेरच काढून देत होते, असे पण ही कल्पना सायलीला बोलते. त्यावर सायली कल्पनाकडे बघते. तेवढ्यामध्ये विमल बोलते की सायली ताई, तुम्हाला बाहेरचं खायला काही आवडत नाही ना, त्यामुळेच वहिनींनी हा केक स्वतः मेहनतीने अगदी घरीच बनवलाय, असे पण ही विमल या सायली व अर्जुनला बोलते. तेव्हा अर्जुन आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर कल्पना ही त्या दोघांनाही बोलते की चला आता केक कट करून घ्या. तेव्हा अर्जुन व सायली त्या केककडे बघत राहतात.
तेवढ्यामध्ये अर्जुन व सायली एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन तो केक कट करू लागतात. तेवढ्यात अश्विन बोलतो की थांबा. तर अर्जुन बोलतो की काय झालं आता? तेव्हा अर्जुन हा या अश्विनकडे बघतो. तर अश्विन म्हणतो की थांबा, आपण कॅन्डल कट करूयात. आता अश्विन ते कॅन्डल कट करू लागतो. त्यानंतर हा अश्विन या अर्जुन व सायलीला सांगतो की तुमच्या मनामध्ये जी काही विश आहे ना ती विश मागा. तुम्ही जर ह्या ठिकाणी विश मागितली तर ती विश तुमची पूर्ण होणार, असे पण ह्या अश्विनने अर्जुन व सायलीला सांगितलेले असते. तेवढ्यामध्ये प्रतापसुद्धा अर्जुन व सायलीला बोलतो की तुम्ही एक काम करा, डोळे झाका, तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती मागा आणि मगच ह्यावर फुंकर मारा, असे पण प्रताप या अर्जुन व सायलीला बोलतो. सायली आपल्या मनाशी बोलते की खरोखर मला ह्या घरची सून व्हायला खूप आवडलं असतं आणि यांची बायकोसुद्धा व्हायला, असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते. परंतु मी ह्या सर्व गोष्टीवर जबरदस्ती तर करू शकत नाही ना, असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर अर्जुनसुद्धा सायलीकडे बघत बोलतो की काही जरी झाले तरी पण मिसेस सायलीनी मला सोडून कुठेही जाऊ नये, माझ्याच आयुष्यामध्ये राहावे, असे पण हा अर्जुन या सायलीकडे बघत बोलतो. त्यानंतर आता अर्जुन व सायली दोघेही डोळे झाकून घेतात आणि खाली वाकून त्या कॅन्डलवरती फुंकर मारतात. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर अर्जुन व सायली एकमेकांच्या हाताला हात लावत तो केक कट करतात. तर सर्वजण खूप मोठमोठ्याने ओरडत असतात. सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. तेवढ्यामध्ये अश्विन हा या अर्जुनला बोलतो की अरे तुम्ही असं काय करताय, तुम्ही हा केक दोघेही एकमेकांना भरवा ना, असं काय करताय, असे पण हा अश्विन या दोघांना बोलतो. तेव्हा सायली व अर्जुन या अश्विनकडे बघतात. त्यानंतर अर्जुन व सायली दोघेही खूप प्रेमाने एकमेकांना तो केक भरवतात. तेव्हा सर्वजण कौतुक करून टाळ्या वाजवत असतात. पुढे असं बघायला मिळतं की सायली ही या कल्पना आणि प्रतापला सुद्धा प्रेमाने केक भरवते. इकडे अर्जुन सुद्धा या अश्विनला स्वतःच्या हाताने केक भरवत असतो. त्यानंतर सर्वजण एकमेकांना प्रेमाने केक भरवतात. त्यानंतर अश्विन बोलतो की चला आता मी माझ्या सर्व काही फॅमिलीचा फोटो एक घेणार, असे म्हणत हा अश्विन लगेच आपल्या खिशातून मोबाईल बाहेर काढतो. तेवढ्यामध्ये आता सर्वजण फोटो काढण्यासाठी उभे राहतात. त्यानंतर अश्विन बोलतो की दादा तू वहिनींच्या खांद्यावर हात ठेव ना आणि वहिनींच्या थोडंसं जवळ ये ना. आता अश्विनच्या सांगण्यानुसार हा अर्जुन या सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि थोडंसं सायलीच्या जवळ येतो. त्यानंतर हा अश्विन या सर्वांचा एक मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढतो. तर अर्जुन हा सायलीकडे बघत राहतो. चैतन्य अश्विनला बोलतो की तू जा तिथे उभा राहा, मी तुमचे फोटो काढतो. त्यानंतर हा अश्विन लगेच अर्जुनच्या जवळ येऊन उभा राहतो आणि अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवतो. त्यानंतर आता सर्वजण खूप खुश असतात आणि चैतन्य हा मोबाईलमध्ये फोटो काढत असतो. तेवढ्यामध्ये चैतन्य बोलतो की चला आता मला निघावं लागेल. तर आता ही कल्पना बोलते की अरे चैतन्य तू काय फक्त इथे केक खाण्यासाठी आला होता का, असा कसा जातोस? त्यानंतर चैतन्य बोलतो की अगं मावशी कसं आहे, त्या साक्षीला थोडासा संशय येईल त्यामुळे म्हणतोय मी. तेवढ्यामध्ये अश्विन बोलतो की नाही चैतन्य, अजून थोडंसं सरप्राईज बाकी आहे, ते फक्त तू बघतच राहा, असे पण हा अश्विन या चैतन्याला बोलतो.
आता ह्या अर्जुन व सायलीचं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं असतं ते सर्व व्हिडिओ हा अश्विन समोर असणाऱ्या लॅपटॉपवरती लावून दाखवत असतो. तेव्हा अर्जुन बोलतो की अरे तुझ्याकडे हे व्हिडिओ कसे आलेत? उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की हा चैतन्याला अर्जुन सांगतो की उद्या सायली ही घर सोडून जाणार आहे, कारण आजच कॉन्ट्रॅक्टचा दिवस संपलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता सायली सर्व काही आटोपून आपली बॅग भरून अर्जुनचे घर सोडून चाललेली असते. अर्जुन हा झोपेतच असतो. सायली ही अर्जुनच्या हळू जवळ जाते आणि अर्जुनच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवणार तेवढ्यामध्ये ही सायली पुन्हा आपला हात पाठीमागे घेते आणि बोलते की सर मला हे सर्व सोडून जाण्यासाठी खूप त्रास होतोय, पण काय करणार, असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते आणि हळूहळू जड पावलांनी त्या घरातून बाहेर एंट्री करते. त्यानंतर अर्जुन हा उठतो आणि बोलतो की मिसेस सायली कुठे गेल्या? तेव्हा तिथे जवळ असणारी एक चिठ्ठी या अर्जुनला मिळते. त्या चिठ्ठीमध्ये सायलीने लिहिलेले असते की हे बघा सर, आजचा दिवस कधीतरी येणारच होता, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे, त्यामुळे मी हे घर सोडून जात आहे, असे त्या चिठ्ठीमध्ये या सायलीने लिहून ठेवलेले असते आणि अर्जुन हे सर्व वाचत असतो. अर्जुनला खूप त्रास होत असतो. तर मित्रांनो आता अर्जुन पुन्हा सायलीकडे कुसुमच्या घरी आणण्यासाठी जाणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.